बाहेर गेले होते आणि आत्ताच आले मी घरामध्ये. तर
Felicissima,
अ, मी म्हणजे बाहेर गेले आणि तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना की मी कुत्रे, मांजरं रस्त्याला काही बी वाईट अवस्थेत दिसलं की मी घरी घेऊन येते त्यांना आणि त्यांना मग सांभाळते. आता इकडं आम्मा पण रडते माझ्यापाशी बसून. नंतर तुम्ही ती मांजर पण बघितलं असेल माझ्याकडं होतं. खूप सांभाळलं होतं मी त्याला. मी कलावती आजीला काहीच करू देत नव्हते. मी तिला म्हणलं की तू फक्त त्याला बघ, त्याची काळजी घे. आणि बाहेर गेले आणि आत्ता आले. मग अजून घरात पण नव्हते गेले, तवरच इकडं कालवा उठला होता यांचा की आई असं असं झालंय, आपलं मांजर गेलं. तर म्हणजे एका दृष्टीने बरं पण झालं आणि एका दृष्टीने म्हणजे खूप वाईट पण वाटते की ती खूप वाईट अवस्थेत होतं. आणि सकाळी जरा ओरडत होतं वेगळ्या पद्धतीनं, पण मगाशी बरं होतं. मी जाताना मी बाहेर गेले आणि ते गेलं. मला बघितलं ना तर माझ्या मागं पळत यायचं. वरी माझा आवाज ऐकलं ना की मोठ्या मोठ्याने ओरडायचं. पण ते आता नाही राहिलेलं, गेलं. लय हुशार होतं ते. आणि आता आम्ही इकडं बसलोय. मग रोहनला सांगितलंय की त्याच्यासाठी छोटासा खड्डा कर म्हणून. तुम्हाला वाटत असेल की ती म्हणजे मांजर आहे एवढं काय ताई, कुत्र्याचं एवढं काय ताई, पण शेवटी परमेश्वराने त्याच्यामध्ये एक जीव घातला होता आणि तो आत्मा लय तकलीफमध्ये होता त्याचा. त्याला लय तकलीफ होती त्याच्या जीवाला.
Bandidali
मागून त्याचे पाय खराब झाले होते, खूप त्रास होता त्याला, पण ते जगत होतं. त्याचा त्या त्रासाचं मला वाईट वाटते. ते गेलं म्हणून वाईट वाटत नाही, पण त्याच्या अंगावरून गाडी गेली, ते चिखलात भरलं, त्याला मुंग्या लागल्या होत्या कित्येकदा. म्हणजे खूप सहन केलं त्यांनी आणि आता ते नाही राहिलं. तर आम्हा इकडं बसले येऊन. खूप आम्हानी पण सांभाळलं होतं, जीव लावला होता. आणि मेन सांभाळणारी त्याला माझी कलावती आजी. इतकं म्हणजे त्याला लेकरासारखं तिनं सांभाळलं होतं ना.
लेकराच्या पलीकडे
आणि आता पण त्याला किती छान गुंडाळून घेतले.
आता ही पिल्लू बघ चाल तुम्ही, ही पण इकडे आहे ना गाडी खाली गेला असतं. एक मिठाचा पुडा, नवीन कपडा, वैशाली हा जम्परचा पीस त्याला, आणि मीठ, हा मिठाचा अख्खा पुडा घ्या.
एखादा एखादा जंपरचा पीस
आणि हे बघा रस्त्यावर अशी इकडं रोड आहे इकडं आपल्या दाराच्या तिकडं बाहेर, आणि हे रोडवर आहे ना फिरालेले असतात. आवड आहे म्हणून नाही किंवा आम्हाला काही सांभाळायचंय म्हणून नाही, फक्त ही रस्त्यावर आहे ना गाडी खाली जाऊन चेंगरुनी म्हणून घरात आणलेली मांजरं आहेत. मी कधीच कुठली गोष्ट आवड आहे म्हणून कुत्रे किंवा मांजर, लुशीला पण नाही, लुशी पण रोडवर फिरत होती, खूप छोटं पिल्लू होतं आणि ती पण गाडी खाली वगैरे जाईल म्हणून, जुली पण. आणि हो का ही ही तर समोरच आहे. आता आता दहा बारा दिवस झाले इकडं आणून दिले इकडच्या लेकरावानी. आणि ह्यांना माया करायचं, प्रेम लावायचं आणि पुन्हा हे निघून जातात, खूप दुःख होतं. आता कलावती आजीच्या मांडीवर आहे बघा. किती म्हणजे त्यांनी खरंच खूप सोसलं, त्यांनी एवढं सोसलं ना, त्याच्या त्याच्या पायाला म्हणजे ना मुंग्या लागल्या होत्या कित्येकदा, आणि बिचाऱ्याला ना मुक्ती मिळाली. तिनं नाव काय ठेवलं होतं?
राजकुमार.
तिनं राजकुमार शिवाय बोलत नव्हती त्याला. आणि अख्खं तिनं ना सकाळी उठून त्याला खाऊ नेणं, दूध नेणं, त्याला सगळं चारणं, लय केलं त्याचं तिनं, लय केलं, भरपूर केलं. राजकुमार राजकुमार म्हणायचे.
लय केली वा त्याला सेवा लय केली, भलती केली बाई सेवा त्याची.
तर आ हिला किती रडायला यायले बघ, हिचं दम नाही, लय सांभाळली होती ग हिनं बी.
आंघोळीला बसली का माझी अम्मा.
कुठं
दोघींनी मिळून किती जीव लावलाय बघितलीच का त्याला. चांगलं झालंय म्हणलो आपण, आता म्हणलो चांगलं झालंय बघ आता.
हो, आपण म्हणला चांगला झाला ना, आता जिथं आता भात देव, चपाती देव, काही देव खात होत.
दे वैशाली, कुंभारकडे देती मिठाचा पुडा आणि ते गुलाबी कपडा त्याच्यात गुंडाळून नवीन कपड्यात त्याला. लय बारीक आहे ग त्यानं, काय आहे त्याच्यामध्ये, नुसते हाड आहेत, नुसतं काय नाही ग त्याच्यामध्ये, सगळं गोळा झाले ग पाय.
त्याचा जीवच काय त्याचा, एवढंच हाडी आहे आता खाली, काहीच नाही. पाय बघा ना कसं केले, हे आखडून गेले पाय, असे असे कोरले पाय घरी.
हं. लय भगवान इकडं लय ग कडक झाले, काहीच राहिलं नाही त्याच्यामध्ये.
हम्म गाठण पडलं होतं दुपारात.
गार पडलं, मला सांगितलं की आई गार पडलंय बघा, म्हणून म्या म्हणलं जरा झोप येऊन येऊन हे नाही झालं असेल त्याच्यामध्ये घाल, त्याच्यामध्ये ठेव, आणि ते जुने कपडे काढून घे सगळे. हा गुंडाळा व्यवस्थित गुंडाळा त्याला, हा गिरवून, हा हा.
भाकर करतो उशिरा ठेव.
आणि हा मग गोरखनच आणला होता. गोरखनाथ थांब, त्याला मीठ घाला चौकडून. हा बिचाऱ्याला सगळं चांगलं व्हावं, पुढचं आयुष्य एक चांगल्या कुटुंबात जन्म व्हावा त्याचा, आणि खूप छान व्हावं त्याचं सगळं.
रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा माऊली.
सकाळी त्या उठली, खुर्ची केली, गेले उघडून पाहिलं.
हा हा
अजून काय ठेवायचं?
आता विचार.
हा आता ह्याच्यात काय फुलं बी नाही आणि काय नाही आपल्या आपल्याकडं आता. हा फुलं आहेत का ग वैशू आपल्याकडे? नाही ना फुलं वगैरे. वैशालीला बघितलं पळत महाग. कान झाकते, कान झाक थोडा. हा हा
इथं फेकून देऊ काही कपडे.
कपडे टाका तिकडे कचऱ्यात. रामकृष्ण हरी रामकृष्ण. ह्याच्यावर आहे ना एक मोठा दगड ठेवायचा आणून, ना कोणी उकरू नये म्हणून ठेवते दगड त्याच्यावर. हा म्हणजे कोणी कुत्रे काही असेल ना तर उचलणार नाही, हा उकरणार नाही. जा जेवायला भावा, जा जेवायला जा.
बाय माझी लगेच कशाला पण
अगं बाबा जीव येतो शेवटी.
जीव आहे आपला काय आणि त्यांचा काय.
आज आलं की
तू चांगलं सांभाळले, तुझ्या तुझं काहीतरी असेल म्हणून ते तुझ्याकडे आला असेल तुझ्या वटीत लेकरू म्हणून.
धुवून काय. हा.
जरा ती उठून गेली
हा
हो,
म्याव करायचं
नाही नाही,
मी उठून गेलो की
गेली की
ती महिनाभर तिने सेवा केली त्याची मांजराची.
आड सकाळी.
केली ना.
हा, चांगली सेवा केली.
हा अजिबात आंघोळ करत नव्हती
चार चार पाच सहा गावान फाडले मी. जाऊ दे म्हटलं,
जुने
हो, जुने फाटलेले काही.
काय नाही होत. हा, सगळे गावान फाडले.
त्याला
माझ्याकडे दोन होते, ते बी फाडणार मी.
काय केलं नाही बोलत का कर म्हटलं का फाडायचं नाही म्हटलं, नाही फाडले गाव.
जवळ घेऊन कुशीत आपलं. हा आंघोळ घालायचं.
ह्याच्यापाशी झोपायची मी, चादरामध्ये घेऊन झोपायची तिला.
जरा ओरड नाही की लगेच उठायची,
हा ना.
आंघोळ घातली दोनदा तीनदा आम्ही,
दुसरा डबा ठेवायची पुढं.
हा आंघोळ घातली होती ना
गरम पाण्याने आंघोळ घातली.
हम्म.
हा, नाणी साबण लावून एक लायबर साबण दिलं त्या तिला आखा
हा, दिल ते.
मांजराला.
हम्म.
आंघोळीला.
आपण केली सगळी सेवा, पण
हा.
लय केली तिने सेवा चांगली.
त्यानं मला वाटायचं नीट होईल. आजोबा काय म्हणले की आपण मागं चाक लावू त्याला आणि त्याला चालू.
हो हो, म्हणले.
चल तुला गोळी देते.
పిల్లిబాయి పిల్లిబాయి కాలు సిసి కిందకు కాతనంత దూరం వచ్చినాను పచ్చిలో కసుపుకుంటూ ఉంటాడు కొండ సిసి పిల్లిబాయి
किती वेळ झाला हिला समजावते मी, रडू नको, मांजर गेल्यापासून ही ना अशी करायला लागली. किती अवघड आहे समजावायचं. रडू नको ना दारात बसून, रडू नको आता तू. किती रडली आहे तिनं, लय रडली तिनं. त्या मांजरासाठी एवढं सांभाळलं ना तिनं, त्या मांजराला लय सांभाळलं, दोघींनी मिळून सांभाळलं. नको रडू आम्मा. आ तुला गोळी देते पाय दुखायच्या. काय झाले तुला? मी बघ, मी पण रडले ना. आता माझी भाषा हिला कळणार नाही, हिचं बोलणं मला कळणार नाही, आणि छकुलीवरी आहे, आणि हिला कसं समजावायचं? ये तुला गोळी देते, ये ये.
కాలే ఒక నేల పిల్లేసి కాలు సిసి కిందికి కడుపులో సిసి కిందకు బువ్వ తినకపోయా పాలు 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 సిసికింది కట్ని సిసికింది ఎన్ని పోసిచ్చినారు పాలు తాగింది అని అట్నే సిసే పానం
तिचं पोट फुगलं होतं म्हणून जीव गेला म्हणून सांगते रे.
పానం అట్నే
गोळी देते, रडू नको तू, गोळी देते तुला. हा
అమ్మ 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 అని తిరుగుతూ ఉంటారు. కాల్సి చచ్చిపోయింది పిల్లి
बर हा पिल्लू गेलं, जाऊ दे. आप परत ते जन्माला येणार. कुडकू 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 मोठ्या घरी कुडकू येईल जन्माला. हा मोठ्या घरी जाईल. हा नको रडू तू. हा कसं करावं बाई, मांजरासाठी एवढं हिचं मी रडले तर रडले एवढं. मी माझं रडणं थांबवलं, माझ्याकडे तर बघून लय रडते. नाही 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 नाही, त्याला पुरून आलो ना म्हणून तिला दुःख जास्त होईल. कलावतीने हिच्यापाशी द्यायचं आणि हिनं त्याला सांभाळायचं. हं? नो नाही माझी बाय. गोळी देऊ, गोळी देऊ. हं हं जेवण केलं का मग गोळी खायची. हं मग मी देईल. आता आता नाही घेऊन जायची, नंतर देईल. हं? हं? नाही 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 नाही, तू शानी आहे ना, छकुलीमध्ये आहे गोळी ठेवायला, इथं ठेवायला. अ खावा. हां जेवण केलं, झोपून जा, झोपून जा, जा जा, रडू नका अम्मा. म्हणजे कोणा हां म्हणजे ना ना जा.